संत सेवालाल महाराज यांच्या जयंतीनिमित्त आज सर्व बंजारा समाज उपस्थित आहे. सर्वप्रथम संत सेवालाल जयंतीच्या सर्वांना मी मनापासून शुभेच्छा देतो. आज आपण एवढ्या हजारो किलोमीटरवर येऊन आज इथे आपण राहत गोडी गोविंदाने राहत आहात. आज आपण बघतो की बंजारा समाज हा मेहनती समाज आहे, म्हणजे सर्वात कष्टकरी समाज असेल तर आपला बंजारा समाज आहे. त्यामुळे एक आणि बंजारा समाजाचं माझं एक पहिल्यापासून एक वेगळं नातं एक आहे. म्हणजे आता तुम्ही इथे गावाला झालेले आहेत सगळे, हे बाहेरचा कोण नाही इथे. आज मी संत सेवालाल जयंतीनिमित्त मी देवासमोर तुम्हाला एक ग्वाही देतो की पावसाळ्याच्या अगोदर आज आपण जिथं बसलोय तिथे आपल्याला ऊन लागणार नाही का पाऊस लागणार नाही, आपण निवारा शेड आपण बांधू, हे मी या जयंतीनिमित्त तुम्हाला मी सांगू इच्छितो. आणि एक तुम्हाला विनंती आहे का आपल्या समाजामध्ये कुठलाही तुम्ही गट तट न करता सगळ्यांनी एकत्र राहायचंय. जी का मदत लागेल ती आम्ही 100% आम्ही करणार आहोत. काही आमची गरज लागली कधी फोन करा, काय प्रॉब्लेम असेल आम्ही. आणि आता तर आपण सरपंच 5 वर्ष आहोत, त्यामुळे काय टेन्शन घ्यायची गरज नाही आपल्याला. आणि परत एकदा तुम्हाला संत सेवालाल जयंती शुभेच्छा देतो. बोला संत सेवालाल महाराज की, संत सेवालाल महाराज की.
आनी ज्या दिशेन भारतीय जनता पार्टी आनी एनडीएचो सरकार, मोदी सरकार आमच्या देशाक ज्या दिशेन व्हरपाक सोदता ते पळोवन खूब लोकांचो, म्हणजे लोक खूश ना. आनी हें पळोवन जेन्ना बाकीचे सगळ्यो ज्यो पार्टी आसा तांणी सगळे मेळून जेन्ना इंडिया अलायन्स एनावन्स केलो तेन्ना लोकां मदीं एक खूब खोशी आनी उत्साह निर्माण जालो. लोकांक दिसलें की आतां आनीक ह्या मोदी सरकाराक सोंसचें पडचें ना, आनीक म्हारगाय सोंसची पडची ना, आनीक बेरोजगारी सोंसची पडची ना, आनीक भ्रश्टाचार सोंसची पडची ना. आनी एक ह्या आमच्या देशान फक्त ह्योच फक्त सगळे प्रॉब्लम न्ही, पूण ज्या दिशेन मोदी सरकार व्हरता तातूंत आमच्या देशान डेमोक्रेसीच, लोकशाहीच सोंपोवपाच्या दिशेन व्हरता असो भंय लोकांच्या मनान आशिल्लो. त्या खातीर जेन्ना इंडिया अलायन्स एनावन्स जाली तेन्ना लोक खूब खूश जाले आनी खूब बरो फिडबॅक आयलो. ताज्या मागीर वेगळ्यो वेगळ्यो फॉर्मल मिटिंग्स जाल्यो ह्या अलायन्साच्यो आनी सीट शेरिंगा बद्दल स्पेसिफिकली तुमी जाणा आसतले की जानेवारीन दोन मिटिंग्यो जाल्ल्यो, 8 जानेवारीक एक आनी 12 जानेवारीक एक. मेन म्हळ्यार आम आदमी पार्टी आनी काँग्रेस पार्टी वेगळ्या वेगळ्या राज्यांनी, ज्या दोन्ही राज्यांनी दोगांयच्या पार्टीची स्ट्रेंथ आसा हांचेर चड सगळ्यांक चर्चा जाल्ली. पूण आतां एक म्हयनो जालो आमी पळयता की फॉर्मल मिटींग आम आदमी पार्टी आनी काँग्रेस पार्टीची जावंक ना अजून. काँग्रेस पार्टीचें म्हणणें आसा की तांची भारत जोडो न्याय यात्रा जी चल्ल्या ताज्या खातीर मातसो डिले जाला, हें जाला, तें जाला, तें सगळें बरें आसा. पूण लास्टाक जेन्ना आमी आतां लोकसभा इलेक्शन थोड्याच म्हयन्यांनी आसा म्हणटा तेन्ना त्या इलेक्शनाची तयारी जावंक जाय आनी तयारी म्हणजे time is of the essence. टायमार कॅन्डिडेट डिक्लेअर जावंक जाय, टायमार कॅम्पेन स्ट्रॅटजी डिक्लेअर जावंक जाय आनी कॅन्डिडेटाक लोकां पर्यंत वचपाक टायम मेळूंक जाय आनी हो टायम आतां खूब कमी आसा. सो त्या खातीर तुमी पळयलां आसतलें की आमी इंडिया अलायन्सान अवश्य अजुनूय आसा, पूण त्या दिशेन आमी सजेस्ट केला की वेगळ्या वेगळ्या राज्यांनी कशें सीट शेरिंग जावंक जाय लोकां समोर दवरपाचो आमी प्रयत्न केला. पयरूच तुमी पळयलां आसतलें की आसामान आमी 3 सीट डिक्लेअर केले.
सूरज जोगळे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा शरद पवार गट युवकचा तालुका अध्यक्ष. या ठिकाणी भडगावमध्ये माझं गाव आहे. मी वारंवार मी पंचायतच्या निदर्शनास की जे जलजीवनचं चालू आहे ते जीवनचं निकृष्ट दर्जाचं होतं, परंतु कॉन्ट्रॅक्टर आणि ग्राम कोणत्याही प्रकारची त्याची दखल नव्हती. शेवटी सभेत एक विषय घेण्यात आला, माझे अर्ज गेले होते, काम थांबवण्यात यावं. त्याच्या अनुषंगाने एक विषय घेण्यात आला की जोपर्यंत ठेकेदार आणि संबंधित अधिकारी हे ग्रामसभेत येऊन त्या कामाची पातळी कोणत्या प्रकारचे हे आम्हाला कन्फर्म करत नाहीत तोपर्यंत हे काम थांबवण्यात यावं, असं एक पत्र ग्रामसभेने दिल्यानंतर आज ठेकेदाराला जाग आले आणि आपण पाहू शकता की ठेकेदाराने टाकलेली जी रायझिंग मेन जी होती, हा जो पाईप आहे 8 इंची, हा पाईप त्यांनी पुन्हा काढलेला आहे आणि जे निकृष्ट दर्जाचं केलेलं काम होतं ते परत व्यवस्थित करण्याचा त्याचा हा प्रयत्न आहे. परंतु एक माहितीच्या अधिकारात आम्ही माहिती मागवलेली, त्या माहितीच्या अधिकारात माहिती मागवलेली असताना मला अशी शंका येते की याच्यामध्ये जे सरकारी अधिकारी आहेत त्यांचेही काही लागेबंदे असू शकतात. जोपर्यंत आमचा काही अधिकाऱ्यांपर्यंत माहिती आम्ही मागवली नव्हती तोपर्यंत सगळं शासन हे पाठीशी घालण्याचं काम करत होतं आणि आज एक 15 दिवसापूर्वी एक माहितीचा अधिकार दिल्यानंतर अगदी तातडीच्या स्वरूपात हे जे निकृष्ट दर्जाचं काम आहे ते व्यवस्थित करण्याचा इथं एक केविलवाणा प्रयत्न हा चालू केलेला आहे ठेकेदाराने. पण आम्ही सांगू इच्छितो की जोपर्यंत ठेकेदार या कामाची आम्हाला पूर्णपणे ह्याची आम्हाला शहानिशा करून देत नाही तोपर्यंत कोणत्याही प्रकारचं काम हे आम्ही त्याला इथे करून देणार नाही.
टाइम्स डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा Times Digital.